नमस्कार शेतकरी मित्रांनो, 3 वर्षाखालचा जो काही पीक विमा वितरण चालू होते त्यामध्ये पहिला टप्पा पार पडलेला आहे, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. हेक्टरी 27,000 ते 55,000 या दरम्यान पीक विमा मिळणार आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यासाठी जर तुम्हाला अद्याप पीक विमा मिळाला नसेल मागील 3 वर्षाचा तर आता मिळू शकतो. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, त्याचबरोबर लाईक बी करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की 2024ला जे काही आपल्याला आधी 25% अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती व त्यानंतर लास्टला जास्त नुकसान झाल्यानंतर 75% बी अधिसूचना काढण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे 2022ला बी जे काही तुम्हाला पीक विमा मंजूर होता तो पण आता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, 2023ला पण जमा होणार आहे आणि 2024चा तर जमा होणारच आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना मिळालं नसेल तर का मिळालं नसेल तर त्याचे संपूर्ण कारण सांगणार आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही तुम्हाला पीक विमा मिळतो तो तुमच्या जिल्ह्याच्या, गावाच्या, तालुक्याच्या आणेवारीवर पीक विमा मंजूर करण्यात येतो आणि मिळतो. त्यामध्ये आता जर तुमच्या गावाची किंवा जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली तर तुम्हाला पीक विमा मंजूर करण्यात येतो. कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर 50 पैशापेक्षा कमी आणेवारी आली तर शेतकरी यासाठी पात्र आहेत असे गृहीत धरले जाते. जर 50 पैशापेक्षा कमी जास्त आली म्हणजेच की 45% जर आणेवारी आली तर तुम्हाला 25% अग्रिमसारखा पीक विम्याची अधिसूचना काढण्यात येते. पण शेतकरी मित्रांनो, मागील 2 वर्षा 3 वर्षाखाली जे काही तुम्हाला पीक विमा म्हणजे की भरले होते तुम्ही आणि तुम्हाला मिळाले नव्हते तर ते आता वितरण का करायचे? तर कारण की तेव्हा शेतकरी पात्र असून शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता आणि शेतकऱ्यांना जो राखीव पीक विमा होता तेव्हा आता वितरण करण्यास सुरू झालेले आहे. आता दुसरा टप्पा आहे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांना संपूर्ण शेतकऱ्यांना पीक विमा योग्य ते मिळत आहे. त्यामध्ये तुमचंही नाव आवश्यक आहे. पण जर तुम्हाला मागील काही पीक विमे मिळालेले असताना तर नाही मिळणार, कारण की जर डबल डबल पीक विमा कोणाच नाही मिळणार, जे शेतकरी पात्र आहेत खरंच त्यांनाच मिळणार आहे. त्यामुळे 2-3 टप्पे सरकारने केलेले आहेत. एका टप्प्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना पीक विमा द्यायला नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणसाल तुम्हाला मिळाला आहे का नाही कसे पाहायचे? पीक विमा ॲपवर गेल्यानंतर 2023चा पीक विमा तुम्ही टाकला, तुमचं नाव गाव टाकलं की लगेच तुमचं खाली कळतंय किती हेक्टर पीक विमा भरला होता, किती हेक्टर नुकसान झालं होतं व त्याचबरोबर किती पैसे तुम्हाला अनुदान मिळाले होते, संपूर्ण माहिती मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे पीक विमा वितरण होणं चालू आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे आहेत, 34ला 34 जिल्हे आहेत. आता गेल्या वर्षी तुम्हाला वैयक्तिक क्लेमद्वारे पीक विमा भरायचा होता, म्हणजेच की जर तुमच्या गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून तुमचे 10-15 जण जर नुकसान झाले असले तर तुम्ही तुमची पीक पाहणी करून पीक क्लेम स्वतः पाठवू शकत होते. पण यावर्षी तसं नाही आणि यावर्षी 1 रुपयात पीक विमा भरून पण नाही. गेल्या वर्षी 1 रुपयामध्ये तुम्ही पीक विमा भरू शकत होते, यावर्षी 1 रुपयामध्ये पीक विमा भरणं बंद केलेलं आहे. यावर्षी तुम्हाला जे काही पिकाचे पीक विमा भरायचा आहे त्या पिकाची योग्य ती रक्कम सरकारला देणं लागाली, त्यानंतर पीक विमा तुमचा भरण्यात यायला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ते तर झालं, पण जे काही तुम्हाला क्लेमद्वारे पीक विमा मिळत होता तो बंद करण्यात आला आहे. म्हणजेच की जर तुमच्या गावातून तालुक्यातून बहुसंख्याक लोकांचं नुकसान झालं नाही तर तुम्हाला पीक नुकसान झाले म्हणून गृहीत धरणार नाहीत. म्हणजेच की जर तुमच्या जिल्ह्यातून 50 पैशापेक्षा आणेवारी कमी आली नाही तर तुम्हाला पीक विमा मंजूर होणार नाही. जर 75 पैसे आले तर 25% पीक विमा म्हणणार आणि 50 पैसे आले तर 45% होणार. अशा प्रकारचं याच्यावर अवलंबून राहणं लागणार. तुम्हाला एकल्याचंच नुकसान झालं असेल आणि तुम्ही एकल्यानंच क्लेम पाठवला तर गेल्या वर्षी पैसे मिळत होते, पण यावर्षी त्याचं काही चालणार नाही. त्यामुळे सरकारने कटिबद्ध निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना आता अडचण आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक पाहणी ही तुम्हाला दुसऱ्याच्या शेतातून करता येणार नाही. आपल्या खाजगी वैयक्तिक स्वतःच्या मालकी हक्क जमिनीवर जाऊनच आपल्याला पीक पाहणी करणं लागेल. त्याचबरोबर 0 मीटर अंतर आल्यानंतरच पीक पाहणी होत आहे, ती पण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. काही शेतकरी परेशान होत आहेत की पीक पाहणी का होत नाही. जर तुमची ॲप उघडली तर तुम्हाला 0 मीटर आल्यानंतरच पीक पाहणी तुमची सक्सेस होणार आहे, कंप्लीट होणार आहे. तुम्ही जर लांबून इथूनच तिथली पीक पाहणी करीत असाल किंवा फोनवर या फोनच्या त्या फोनवर फोटो करीत असाल त्याद्वारे होत नाही. शासनाने खूप मोठमोठाले निर्णय कडक शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आलेत. त्यामध्येच पीक पाहणी ही खूप महत्त्वाची आहे. जर ती केली नाही तुम्हाला पैसे मिळू शकणार नाहीत 2025चे. तर म्हणजे की 2025च्या चालू वर्षाचे पैसे पाहिजे असाल तर तुम्हाला पीक पाहणी तक्रार हे संपूर्ण ॲपद्वारे दुरुस्त करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला करता येत नसेल तर तुमच्या नातेवाईकांना, पाहुण्यांना, मित्रांना कोणी बी भेटलं त्याच्याकडून करून घ्या. आणि त्याचबरोबर ही माहिती तुमच्या मित्रांना, पाहुण्यांना, नातेवाईकांना शेअर करायची विसरू नका, कारण की अशा महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी नेहमीच आणत राहतो. आणि शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 27,500 ते 55,000 लोक तुम्हाला या पीक विम्यापासून रक्कम मिळणार आहे, म्हणजे की मागील 3 वर्षा खालची पीक विमे. त्याचबरोबर जे शेतकरी पात्र आहेत त्यांनाच पीक विमा मिळणार आहे, उगीच कोणाला पण पीक विमा मिळणार नाही. आणि जर तुम्हाला इथून मागं पीक विमा मिळाला असेल तर या 3 वर्षाखालच्या जी काही योजना काढली त्यामध्ये पीक विमा मिळणार नाही. असे तुम्ही गृहीत धरायचं आहे, चेक करायचं आहे. संपूर्ण माहिती तुमच्या फोनमुळे व फोनवर सापडायला मिळते. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.